Lok Sabha निवडणुकांचं बिगुल वाजण्यास सुरुवात झाली आहे. राजकीय वर्तुळात अनेक उलटसुलट चर्चा झडताना दिसून येत आहेत. सुरुवातीला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा कल्याण लोकसभा मतदारसंघ भाजपला द्या असा सूर स्थानिक भाजप नेत्यांसह आमदार रवींद्र चव्हाण यांच्याकडून आळवला जात होता. मात्र त्यानंतर आमदार चव्हाण यांनीच लोकसभा निवडणूक खासदार डॉक्टर शिंदेच लढवणार असल्याचं सांगितल्यानं या गोंधळाला तुर्तास पूर्णविराम मिळाला. पण आता लोकसभा निवडणुका जशा जवळ येत आहेत तशा पुन्हा डोंबिवलीचे आमदार तथा कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण हे सिंधुदुर्गातून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची जोरदार चर्चा झडू लागली आहे. मात्र मंत्री आणि आमदार असलेल्या चव्हाणांनी जर खासदारकी लढवली तर डोंबिवलीत आमदारकी कोण लढवणार या नव्या चर्चेला तोंड फुटलंय. या नावांमध्ये मंदार हळबे आणि माजी महापौर राहुल दामले हे आघाडीवर आहेत. एकीकडे 2024 मध्ये केंद्रात मोदी सरकार आणण्यासाठी भाजपनं महाराष्ट्रात 48 पैकी 45 प्लस जागांचं लक्ष ठेवलंय. भाजपचे आमदार म्हणून निवडून आलेल्या विधानसभा मतदारसंघातील 6 आमदारांची खासदारकीसाठी वर्णी लागल्याची राजकीय वर्तुळात चर्चा होती. त्यापैकी सध्याचे विद्यमान सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीतून उमेदवारी देण्यात येणार असल्याचं बोललं जातंय. मात्र अद्यापही शिक्कामोर्तब झाला नाही. त्यांची उमेदवारी निश्चित झालेली नसली तरी त्यांच्यानंतर डोंबिवली या भाजपच्या बालेकिल्ल्यात चव्हाण यांचे उत्तराधिकारी म्हणून कोण याची देखील जोरदार चर्चा सुरू झाली आहे. दामले यांनी भाजपचे कार्यकर्ते म्हणून काम पाहिलंय, तर हळबे हे सुरुवातीपासूनच भाजपचे कार्यकर्ते होते. त्यानंतर त्यांनी मनसेत प्रवेश केला आणि आमदार चव्हाण यांच्यासमोर आमदारकी देखील लढवली होती. यावेळी हळबे यांनी चव्हाण यांना चांगलीच फाईट दिल्याचं चित्र होतं. इतकंच नव्हे तर हळबे संघाच्या फारच जवळचे असल्यानं हळबे यांचे पारडे जड आहे. त्यामुळे कदाचित हळबे यांची वर्णी लागू शकते अशी चर्चा आहे. Bureau report, Maharashtra news 24.